आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, सुनीताने CCTVचं फुटेज पेनड्राईव्हमध्ये भरून आणलेलं असतं आणि ते ती मानिनीला बघण्यासाठी फोर्स करत असते. परंतु मानिनीला काहीच ऐकायचं नसतं, काहीच बघायचं नसतं काव्याच्या विरोधात. म्हणून मानिनी रागाने तो पेनड्राईव्ह खलबत्त्यामध्ये कुटून फेकून देते. परंतु नेमका तोच पेनड्राईव्ह रम्या आणि वसुंधरा त्यांच्या खोलीमध्ये घेऊन जातात आणि त्याच्यामध्ये नक्की काय आहे तो बघण्यासाठी त्यांच्या लॅपटॉपला लावतात. परंतु तो पेनड्राईव्ह काय लागत नाही. रम्या मग वसुंधराला म्हणते, आई अगं मी खूप ट्राय करते परंतु हा पेनड्राईव्ह काय लागत नाही, तो चपटा झालाय. त्यावर मग वसुंधरा म्हणते, तो चपटा कसा काय झालाय? तेव्हा रम्या म्हणते, अगं मामीने याला खलबत्त्यामध्ये कुटलाय, मग तो चपटाच होणार ना. मला वाटलं होतं आता तरी आपल्या हाती काहीतरी लागेल, परंतु गेलं सगळं पाण्यात. त्यावर वसुंधरा म्हणते, अगं पाण्यात जरी पडला ना पेनड्राईव्ह तरी तो दुरुस्त होतो, टेक्नॉलॉजी किती पुढं गेली आहे, पेनड्राईव्हसुद्धा नक्की रिपेअर होईल बघ. तेव्हा मग रम्या म्हणते, ठीक आहे आई, मी याला सर्व्हिस सेंटरला पाठवते, ते आपल्याला नक्की रिपेअर करून देतील. मग वसुंधरा तो पेनड्राईव्ह रम्याच्या हातातून स्वतःच्या हातात घेत म्हणते, बघ ह्याच्यामध्ये नक्की काहीतरी असणार आहे, नक्की काहीतरी आपल्या बाजूने घडणार आहे. जेव्हा जेव्हा मानिनीचा सूर चढतो ना तेव्हा नक्कीच काहीतरी शिजत असतं. मग रम्या म्हणते, आई अगं मगाशी मामी त्या बाईला घरातून बाहेर काढत होती ना, ती तर मामीची मैत्रीण होती ना? त्यावर वसुंधरा म्हणते, हो. मग रम्या म्हणते, मग तिला ती बाहेर का काढत होती? त्यावर वसुंधरा म्हणते, काय माहीत त्यांचं काय झालं होतं. त्यावर रम्या म्हणते, आई आपण 5 मिनिटं अगोदर पोहोचायला पाहिजे होतं, म्हणजे आपल्याला सगळं समजलं असतं. तेव्हा वसुंधरा म्हणते, पण अजूनही वेळ गेलेली नाही, हा पेनड्राईव्ह आहे ना आपल्या हातामध्ये, आपण हा दुरुस्त करू आणि मग आपण सगळं शोधून काढू. ह्या पेनड्राईव्हमुळे मला एक आशेचा किरण दिसायला लागलाय, असं म्हणत वसुंधरा खूपच खुश होते. तेव्हा मग रम्या म्हणते, आई आता खूप एक्सायटेड होऊ नकोस, कारण आपण जेव्हा जेव्हा खूप एक्साइट होतो ना तेव्हा आपण तोंडावर पडतो. मग वसुंधरा म्हणते, आपण कधी तोंडावर पडलोय ग? त्यावर रम्या म्हणते, तेच नाही का, नंदिनीचा आनंद निवास आपण कायमचं काढून घेणार होतो, परंतु जीवाने ते 10 कोटी देऊन विकतच घेतलं. तेव्हा मग वसुंधरा म्हणते, हो ग, दिवाळीच्या गडबडीमध्ये मी हे सगळं विसरूनच गेले, जीवाने कुठून आणले असतील 10 कोटी? त्यावर रम्या म्हणते, अगं असतील त्याच्याकडे. त्यावर वसुंधरा म्हणते, त्याच्याकडे कुठले असणार आहेत 10 कोटी? आणि जर त्याने पार्थ किंवा विक्रम दादाला मागितले असते तरी घरामध्ये खूप तमाशा झाला असता, पण घरात तर तसं काहीच झालं नाही. आपल्याला शोधून काढावंच लागेल की जीवाने 10 कोटी कुठून आणले असतील.